प्रचाराचा कळस कृषी प्रदर्शन.
यानंतर विजय पानसरे, सन्माननीय.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर अ, Abhi farm या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
गोपालन आहे, व्हिडिओ शूटिंग चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ तयार करायची आहे, त्यासाठी चालले दोन मिनिटं.
आपण आलो होतो आज अ, कळस कृषी प्रदर्शन अकोले यामध्ये. तर आपण बघू शकता हा केबी केबीच्या प्रॉडक्ट विषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. सरांबद्दल आपण दोन शब्द बोलूया.
या ना, या ना.
नमस्कार सर.
नमस्कार,
तर आम्हाला या प्रॉडक्ट विषयी माहिती द्या.
मी के बी बायो ऑरगॅनिक प्रतिनिधी मंगेश सांगडे. अ, तरी आपण थोडं ब्रीफमध्ये आपले एक प्रोडक्ट पाहू. अ, सर, आपले हे बॅलन्स स्टिक म्हणून प्रोडक्ट आहे, एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे, प्लस पीएच बॅलन्स पण करते. त्याचा एक आपण लाईव्ह डेमो बघू. आता सर, हे आपलं रेग्युलर जे पाणी आहे ते पाणी आहे, ते आपण पाहू.
हां,
आणि हे जे आहे सोल्युशन, ते आपलं स्टिकर टाकलं बॅलन्स स्टिक याच्यामध्ये आणि मग आपण हे सोल्युशन तयार केलेलं आहे. तर हे सोल्युशन बघा, याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स दिसत असेल. हे जो थेंब आहे आळूचा पानावरचा तो सेम ॲज it तसाच आहे आणि ज्याच्यामध्ये बॅलन्स स्टिक यूज केले आपण तो एकदम स्प्रेड झालाय. आता आळूचं पान का घेतलं तर आळूच्या पानावरती बघू शकता पाणी पण थांबत नाही, म्हणून आपण आणि आळूच्या पानाचा थिकनेस एकदम हार्ड असतो, त्याच्यामुळं आपण आळूचं पान सिलेक्ट केलंय.
पाणी
त्याच्यानंतर सर आपलं पीएच टोनर म्हणून एक प्रोडक्ट आहे.
हे बॅलेस्टिक आहे, हे किती प्रमाण घेतलं पाहिजे?
हा हा बॅलन्स स्टिक सर एक लिटर पाण्यासाठी झिरो पॉईंट चार एम एल घेतलं पाहिजे, म्हणजे दोनशे लिटर पाण्याला ऐंशी एम एल आणि वीस लिटरचा पंप जर असेल तर त्याला आठ मिली घेतलं पाहिजे.
हे तर हे स्टिकर आहे बॅलेस्टिकचं, हे शेतकऱ्यांनी वापरायचं कसं?
हा, कसं आहे माहिती का सर, हे स्टिकर जे आहे आपलं बॅलन्स स्टिक, हे मेन मेन म्हणजे पीएच बॅलन्स करतं.
हां हां
आणि हे पाण्यात ज्यावेळेस आपण समजा पंप भरतोय, अर्धा पंप भरला, समजा वीस लिटरचा पंप जर असेल तर त्यामध्ये आठ मिली हे पहिल्यांदा टाकायचं आणि मग बाकीचे औषध टाकायचे. कारण कारण का हे पाण्यात जर टाकल्यावरती पहिल्यांदा तुमचा पीएच बॅलन्स होतो, म्हणून ते पहिल्यांदा तुम्हाला टाकायचे.
हां तर हे औषधामध्ये डायरेक्ट खालवलं तर त्यामध्ये टाकलं नाही पाहिजे बुवा.
हा हा नाही, पाणी औषधं खालवायच्या आधीच तुम्हाला हे स्टिकर टाकलं पाहिजे. हे एक आपलं पीएच म्हणून एक प्रोडक्ट आहे, आपण याचा पण एक लाईव्ह डेमो बघू.
हां
हे जे आहे हे आपलं रेग्युलर पाणी जे की आपण अं, पिकासाठी वापरतो. समजा शेततळ्याचं असेल, ड्रीपचं असेल, आपलं शेततळ्याचं असेल किंवा तुमचं विहिरीचं असेल, बोरचं असेल. आता अं, विविध पिकांमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर सोल्युबल खत वापरतो. एकोणीस एकोणीस वापरतो, बारा एकसष्ट वापरतो, त्याच्यानंतर तुमचे तेरा चाळीस तेरा वापरतो, त्याच्यानंतर चार दिवसांनी आठ दिवसांनी परत एखादं दुसरं खत वापरतो किंवा मायक्रोटन वापरतो. त्याच्या प्रकारे त्याच्यातलं आपल्याकडे झिरो बावन्न चौतीस हे नावाचं एक खत आहे. आता कोणतंही जरी वॉटर सोल्युबल खत जरी असलं, जे पाण्यात टाकलं तर ते सहजासहजी विरघळत नाही, त्याला आपल्याला थोडं मिक्स करून घ्यावंच लागतंय.
बरोबर नाही.
त्याच्यानंतर आपण काय करतो सर, एक चार ते पाच दिवसानंतर परत ऍडिशनल एखादं मायक्रोटन सोडतो, दुसरं खत सोडतो. बघा आता ज्यावेळेस हे पाण्यामध्ये मिक्स झाले दोन खत, त्याची रासायनिक प्रक्रिया सुरू होते.
हां
त्याच्यावेळेस त्याच्यामध्ये तुम्हाला स्फटिक तयार झालेले असेल, दिसतात का?
हां सा स्फटिक तयार झाले.
हा, हे काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस फॉस्फरस ग्रुप आणि सल्फेट ग्रुप एकत्र होतो त्यावेळेस त्याचे बॉन्ड तयार होतात. आता हे बॉन्ड काय करतात, एक तर तुमचा ड्रिप ब्लॉक करतात, पहिली गोष्ट ड्रिप ब्लॉक करतात. दुसरी गोष्ट, ज्या वेळेस तुमच्या जमिनीवर जे तुम्ही जे पीक असेल त्याला जे सोडता त्यातले हे जे खत दिलेले तुम्ही, त्यातले तुम्हाला समजा एक पाच किलो खत दिले फॉर एक्झाम्पल, त्यातले एक ते दीड किलोच खत तुमच्या झाडाला उपलब्ध होतं, बाकीचं खत वेस्टेज असंच पडून राहतं. आणि जर हे जे खत आहे हे असंच स्फटिक स्वरूपात राहतं आणि त्याचे तुमचे क्षार तयार होतात. क्षार तयार झाल्यामुळे काय होतं, जमीन कडक होत चालते. जमीन कडक झाली की तुमची पांढरी मुळीची वाढ कमी होते. तर आज याचं एक आपण दुसरं एक आमच्याकडे पीएच टू म्हणून हा प्रोडक्ट आहे, याचा एक डेमो पाहू, याच्यात आपण टाकल्यावर कसं होतंय.
तुमच्यासाठी एक फायद्याचा सौदा.
हे आपलं पीएच टू म्हणून एक लिक्विड आहे.
आपल्या शेतातला जुना ठिबक संच घेऊन या व सह्याद्री ठिबक कडून नवा ठिबक संच घेऊन जा.
आता हे बघू शकता, जसं जसं ते पाण्यामध्ये मिक्स होत आहे तसे जे बॉन्ड झालेले आहेत ते बॉन्ड ते रिलीज करते.
अगदी त्वरा आणि सुवर्ण संधी काही करा.
हीच योग
आता आपण बघू शकतो जे पूर्णपणे जे बॉन्ड तयार झाले होते ते पूर्णपणे ब्रेक झालेत.
हा, ब्रेक झाले.
म्हणजे काय होतं, जे जमिनीत तुमच्या पडून राहिलेले जे खत आहेत, फॉस्फरस तुमचं जो म्हणजे जे बॉन्ड स्फटिक जे पडून राहिले ते काय करतं, एक तर विरघळायचं काम करतं, दुसरी गोष्ट झाडाला उपलब्ध करून देतं, प्लस तुमचं माती भुसभुशीत करतं, आणि मेन म्हणजे तुमच्या ड्रीप मध्ये जर क्षार अटकून राहिले असेल तर क्षार पण तुमचे रिलीज करतं.
अकोले, जिल्हा अहमदनगर.
हे पेस्ट टोनर फायद्याचंच आहे शेतकऱ्यांसाठी भरपूर.
हो, शेत क्लीन करायचंय तर आपण फॉस्फरिक ऍसिड सोडतो. फॉस्फरिक ऍसिड समजा स्टँडिंग क्रॉप असेल तर स्टँडिंग क्रॉप मध्ये काय होतं, बऱ्याच वेळा फॉस्फरिक ऍसिडमुळे त्याचे साईड इफेक्ट पण असतात. जे आपले आवश्यक बॅक्टेरिया आहेत त्या पण मारले जातात, पण याच्याने तुमच्या कोणत्याही आवश्यक बॅक्टेरिया मारल्या जात नाही, उलट तुमच्या बॅक्टेरियांचा काउंट वाढवला जातो.
अपडेट करायचं, पिकाला अपडेट करायचं काम करतं खताचं.
हा पीक म्हणजे एकदम खत जे तुम्ही टाकलेले खत आहे ते अपटेक करायचं काम करतं ते.
हा, तर या दोन झाडामध्ये फरक काय आणि याला कोणतं प्रॉडक्ट वापरलंय आपण?
तर बघू शकता तुम्ही हे दोन झाडांमध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आता ह्या झाडाचे फुटवे किंवा वाढ बघू शकता आणि ह्या झाडाचे फुटवे आणि वाढ तुम्ही बघू शकता सर. यामध्ये आपलं सर जे नोहाझाय म्हणून प्रोडक्ट आहे हे वापरलेलं आहे.
हा,
याच्यामध्ये सर बावीस टक्के सीवीड आहे, बावीस टक्के सीवीड आहे, याच्यामध्ये अमिनो ऍसिड आहे, प्लस जे आपले मायक्रोन्यूट्रंट आहे ते, प्लस जो शेवगा शेवगा आहे ना मोरिंगा, त्यातला झियाटिन नावाचा कंटेंट याच्यामध्ये, प्लस जे सगळ्यात जास्त नॅचरल कॅल्शियम जे भेटतं ते शेवग्यातून भेटतं. तर याच्या शेवग्याचा अर्क आहे, याच्यामुळे काय होतं, तुमची फुटवे असन, वाढ असन, काळुकी असन किंवा फुलकळी असन, यासाठी एकदम ते बेस्ट आहे. तसंच हे तुमच्या स्प्रेला पण वापरू शकता, तसंच तुमचं ड्रिप ऍप्लिकेशन पण वापरू शकता. ड्रिप मधून जर सोडलं तर पांढऱ्या मुळांची वाढ पण होते.
वाढवतो. आपले एवढे भरपूर प्रोडक्ट, हे प्रोडक्ट कशासाठी चालते?
सर हे आपलं लाल कोळीसाठीचं प्रोडक्ट आहे, जो आपला रेड माईट असतो त्यासाठी. आता याचा सर तुम्हाला एक म्हणजे उपयोग कसा करायचा किंवा वापर कसा करायचा हे तुम्हाला मी सांगतो.
हा
सरासरी जर लाल कोळी जर पाहिला सर तर लाल कोळी हा जास्त करून ज्यावेळेस हीटच्या म्हणजे उन्हाळ्यात जास्त प्रमाणात त्रास देतो आपल्याला.
हा
आणि जे बाकीचे तुम्ही औषधं मारता लाल कोळीसाठी तर दुकानदार तुम्हाला काय सांगतात, सकाळी किंवा संध्याकाळी मारा सांगतात, केमिकल जे औषध आहे ते.
हा हा केमिकल.
पण लाल कोळी हा कधी ऍक्टिव्ह असतो, ज्यावेळेस टेम्परेचरचं प्रमाण जास्त असतं, उन्हाचं प्रमाण जास्त असतं, त्यावेळेस लाल कोळी ऍक्टिव्ह असतो, त्याच वेळेस तो रस शोषण करत असतो. तर आपण जे लाल कोळीचं औषध आहे हे आपण शेतकऱ्यांना सांगताना काय सांगतो, ज्यावेळेस तुमचं टेम्परेचर जास्त असेल त्याच वेळेस तुम्ही हे औषध मारा. कारण का ज्यावेळेस रस शोषण लाल कोळी हा रस शोषण त्यावेळेस करत असतो, त्याच वेळेस जर हे औषध जर फवारण्यात गेलं तर ते त्याच्या डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये जाईल आणि जेवढं डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये जाईल तेवढं त्याचा रिपोर्ट तुम्हाला चांगला.
या प्रॉडक्ट्स मध्ये अजून कोणते प्रॉडक्ट वापरले गेले पाहिजे का?
सर शक्यतो जे लाल कोळीचे जे औषध आहे त्याच्यामध्ये दुसरे बाकीचे कॉम्बिनेशन वापरू नये, कारण का बुरशीनाशक आसन दुसरं वापरू नये.
हा
परंतु याच्यामध्ये स्टिकर आपलं जे बॅलन्स स्टिक आहे हे वापरावं.
हा
कारण काय होतं, जे लाल कोळी असतो हा पानाच्या दुसऱ्या साईडने असतो, जे आपलं स्टिकर आहे बॅलन्स स्टिक जे की जे पानाच्या औषध आहे पानाच्या दुसऱ्या बाजूस नेण्याचं काम करतं किंवा पसरवण्याचं काम करतं, त्यासाठी ते फक्त याच्यामध्ये बॅलन्स स्टिक वापरावा.
हा हा
नाव
तुमचा प्रतिसाद कसा आहे?
सर, हे कळस एक्झिबिशन अकोलेमध्ये एकदम अं, भरभरून आपल्याला स्टॉलला प्रतिसाद मिळाला. सर्व शेतकऱ्यांनी आपली माहिती पाहिली किंवा आपले सर्व डेमो पाहिले, तर शेतकऱ्यांनी आपल्याबद्दल आपले प्रोडक्ट वापरलेले पण आहेत आणि त्याबद्दल अं, त्यांना एकदम चांगले असे रिझल्ट पण आले आहेत. त्यांनी त्यांचं असं एकदम मनापासून मन व्यक्त केले.
तर आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून एखाद्याला संपर्क साधावा वाटला तर आपला कॉन्टॅक्ट नंबर?
भेटेल ना सर. सर, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस शहात्तर सत्तेचाळीस सदोतीस.
तर शेतकरी मित्रांनो, केबीचे प्रोडक्ट हे कसे आहेत आणि हे आपण वापरले असेलच, याचे रिझल्ट कसे आहेत हे कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद मित्रांनो.